देशाच्या आणि राज्याचे लक्ष लागलेला गडचिरोली जिल्ह्यातील ऐरी विधानसभा क्षेत्रात आता सध्या आहोत. अ, या विधानसभा क्षेत्राचे अ, शरद N C P Sharad Pawar गटाचे bhagyashree atram आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया. अ, हल्ली आता काही दिवसापूर्वी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला अ, म, राजे dharmarao baba atram यांना सोडून हे वे- आता न- ब- वडिलाविरुद्ध मुलगी असा हा चित्र इथं बघायला मिळणार आहे पुढच्या येणाऱ्या विधानसभा निवडणूक. आता ब- आपण त्यांच्याशी बोलूया. अ, ताई, मला सांगा, अ, विधानसभेची निवडणूक आता लागणार आहे आणि तुम्ही प्र- जन आक्रोश यात्रा म्हणून हे म्हणजे म्हणजे हे चालू प्रत्येक खेड्यापाड्यात रात्र दिवस तुम्ही फिरून पक्षाचा आणि तुमचा आणि प्रचार करत आहात. काय वाटतं तुम्हाला हे सगळं पाहून?
आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या माध्यमाने आम्ही पूर्ण गावागावामध्ये जन आक्रोश यात्रा हे काढलेलं आहे. जन आक्रोश या- यात्रा म्हणजे जे लोकांमध्ये जे आक्रोश आहे हे शासनाविरुद्ध, महायुती शासनाविरुद्ध जे आक्रोश त्यांच्यामध्ये आहे, हे आक्रोश आम्ही जनतापर्यंत आणि लोकांपर्यंत आ- आणि आम- हे आक्रोश आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण आहे, हे आम्ही ग- गावागावामध्ये ते लोकांपर्यंत जाऊन अ, त्यांच्या समस्या घेऊन जे त्यांच्या मनामध्ये जे आक्रोश भरलेला आहे युती सरकारचं ते अ, अ, आम्ही चर्चा करायला जात आहे.
अ, ज्या प्रकारे तुम्ही पण जन आक्रोश यात्रा काढता, तसंच बाबा अम, आत्राम अ, जे मंत्री आहेत तेही प- जनसंवाद यात्रा करत, ते पण प्रत्येक तालुक्यात फिरत आहेत, तुम्ही फिरतात, का कसं प्रतिसाद भेटत आहे, काय सांगा?
माननीय मंत्री महोदय साहेब जे जन संवाद यात्रा जे अ, काढत आहे ते त्यांची सभा खूप मोठी मोठी आहे. बघा, सत्तेमध्ये असल्या आणि कॅबिनेट मंत्री असून आणि एक कॅबिनेट मंत्री जेव्हा गावामध्ये जातो तर लोकांची इच्छा नसो की नसो लोक तिथे जातात, कारण एक मंत्री आपल्या गावामध्ये आलेला आहे आणि गावाची समस्या आम्हाला त्या त्यांना सांगायची आहे, निवेदन द्यायचे आहे की आम्ही निवेदनद्वारे कमीत कमी आमच्या आमच्याकडे लक्ष तरी देतील. आणि हे जे संवाद यात्रा त्यांच्या जे चालू आहे त्याच्यासोबत शासन आहे, तिथे अ, आपले कर्म अधिकारी वगैरे पण असतात, ते त्यांचा प्रयत्न असेल की चर्चा करून सोड सोडण्याचा, पण याच्याने काय होणार नाही. आम्ही जे जन आक्रोश यात्रा काढलेलो आहोत, आम्ही गावागावा एक पण गाव असं सोडत नाही आहोत, कारण आम्हाला मोठी सभा आम्हाला घ्यायचं नाही आहे. कारण आम अ, जन आक्रोश यात्राच्या माध्यमाने लोकांमध्ये काय तकलीफ आहे आपल्या क्षेत्रामध्ये, काय त्या क्षेत्रात अ, आम्हा युती सरकार असून पण आम- इतकं मोठं मंत्रीपद असून पण क्षेत्रामध्ये काही विकास होत नाही आहे, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, हे सर्व त्यांच्या लोकांची इच्छा आहे की हे आक्रोश यात्राच्या माध्यमाने कोणीतरी येऊन आमचे जे प्रश्न सोडवतील.
अ, ताई, तुम्ही या याआधी पण महायुतीमध्ये होतात. या महायुतीमधले तुमचे बंधू जसे राजा अमरीश महाराज, ते पाच वर्ष काढलेत आणि अ, स्वतःचे वडील पण तुमचे पाच वर्ष, अ, म्हणजे दोन टर्म तुमचे वडील आणि अ, भाऊ जे रा- अमरीशराव आणि बाबा आहे, तर क- गेल्या दहा वर्षात काय वि- विकास झाला या क्षेत्रात?
विकास नाही झाला असं म्हणू शकत नाही, कारण बघा, बा बाबांचं काम सर्वांना माहीत आहे महाराष्ट्रभर, त्यांनी काम केले, पण या त्याच्यानंतरचं जे आहे फॉलो कोणी घे घेतले नाही. आता बाबा कॅबिनेट मंत्री आहे आणि आमचे बंधू माजी राज्यमंत्री होते, ते फक्त दोन हजार चौदामध्ये ते कसं तरी निवडून आले. मग त्याच्यानंतर ते त्यांचं पाच वर्षाच्या नंतर ते तर म्हणजे काय म्हणणार की लक्षच दिले नाही आपल्या क्षेत्रात. आणि बा बाबा जेव्हा आमदार निवडून आले तर बाबांनी लक्ष दिलं नाही, पण त्यांच्या माध्यमाने मी काम करण्याचा प्रयत्न केला. लोकांपर्यंत, जनतापर्यंत मी पोहोचलेली, महिलांपर्यंत मी पोहोचलेली. गावागावामध्ये एक पण अहेरी विधानसभाचं गाव माझ्याकडून सुटलं नाही. आणि लोकांमध्ये जेव्हा आपण जातो त्यांची तकलीफ गेल्यानंतर आपल्याला समजते. आपण इथे बसून काही होत नाही. गावाची समस्या, त्यांच्या मनामध्ये काय आहे, लोक जनताच्या मनामध्ये काय आहे, हे सर्व आपण तिथे गेल्यावर आपल्याला त्याची जाणीव होते. हे सर्व जे आहे बाबांनी काय तिकडे आता हे बघा, कारण बाबांनी तर पूर्ण आमच्याकडे जबाबदारी दिली होती. जसं आपल्याला माहीत आहे की दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी डिक्लेअरच केलं होतं, म्हणून आम्ही काम करायला सुरुवात केली.
अ, ताई, एक लास्ट क्वेश्चन आहे. अ, पुढील अ, जे अ, विधानसभा निवडणूक आहे तुम्हाला चॅलेंजिंग असणार आहेत का? कारण अ, वि- या निवडणुकीमध्ये चार आत्राम अ, रिंगणात राहते, तुम्ही राहतात असं राहत. काय चॅलेंजिंग असणार तुमच्यासाठी हा निवडणूक?
हा निवडणूक चॅलेंजिंग असं वाटतंय का? मला नाही वाटत, कारण सर्व जे आत्रामे पुरुष आहे आणि पुरुष च्या ऑपोजिटमध्ये फक्त एकच महिला, आणि महिला म्हणून मला अभिमान वाटते, गर्व वाटते की माझ्या कॉम्पिटिशनमध्ये दुसरे कोणी नाही, सर्व जेंट्स आहे आणि ते पण त्याच्यातले काही घर घराचे आहे, जे दुसरे कोणी असेल आत्राम ते बाहेरचे आहे. सर्व पुरुष मंडळी सोबत कॉम्पिटिशन आणि मैदानात उतरली आहे ते फक्त एकमेव महिला. आणि महिलांचं एक महिला उतरली तर नक्कीच महिलांचा सपोर्ट माझ्या मागे राहील. आणि समजा समजा काय मला आहे थोडं मनातून कॉन्फिडन्स आहेच आणि असं काही मला भीती नाही की आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री राहणार, राज्यमंत्री राहणार, दुसरे आमदार आहेत, सर्व माजी लोक आहेत त्या आणि हे माझ्यासाठी हे पहिलं आहे, तर मला काही भीती नाही आहे. मी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेली आहे पूर्ण आपल्या जिल्हा जिल्ह्यामध्ये आणि एक मिनी मंत्रालय मी सांभाळलेली आहे. तर म्हणून मला सर्व काम शासकीय कामाचा आणि सर्व काम गोष्टीचा मला मला अनुभव आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील ऐरी विधानसभाकडे स- पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले आहे. अ, ऐरी विधानसभा क्षेत्रातील अ, राष्ट्रवादी अ, काँग्रेसचे अजित पवार गटाचे मंत्री धर्मबाबा आत्राम आपल्यासोबत आहे. कारण अ, पुढ म्हणजे काही दिवसात म्हणजे श- निवडणूक लागणार आहे आणि अशातच या विधानसभामध्ये बाबांची मुलगी विरोधात आहेत आणि त्यांचे पुतणे पण विरोधात आहेत आणि सध्या बाबा या विधानसभा क्षेत्रामध्ये पूर्ण पिंजून काढत आहेत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत धर्मबाबा, त्यांना विचारू काय. बाबांना सांगा, आता तुम्ही पूर्ण ऐरी विधानसभा पूर्ण पिंजून काढतात, पूर्ण प्रत्येक तालुका तालुका फिरतात, प्रत्येक ग्रामीण क्षेत्रात फिरतात, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता लोकांचा ज्या प्रमाणामध्ये प्रेम मिळत आहे, लोकांचा आशीर्वाद मिळत आहे, ते त्याच्यामध्ये बिलकुल इतकं आहे की लोकांचा विश्वास ज्या पद्धतीने पूर्वी होता त्यापेक्षा जास्त विश्वास आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. कारण की आपण काम केलेलं जवळजवळ सतत त्यांच्या या क्षेत्राचा विकास करण्याकरता पन्नास वर्ष आपण सेवा केला या विभागाचा, आणि त्या दृष्टिकोनातून लोकांचं म्हणणं आहे की आपण एकदा आपण उभं राहायला पाहिजे, शेवटचं इलेक्शन समजा काय समजा, परंतु आपण उभा झाला पाहिजे, अशा प्रकारचं लोकांचं म्हणणं आहे. माझ्या प जे वयाप्रमाणे समजा आपला बाकीचा जे आपला थोडाफार आपल्याला त्रास होता कमरेचा, ते ठीक आहे, ऑपरेशन केलं ते आता व्यवस्थित झालेलं आहे, त्याला काही अडचण नाही. परंतु कुठे ना कुठे आपला थांबला पाहिजे आणि नवीन लोकांना संधी दिला पाहिजे, अशा प्रकारचा माझा तरी विचार होता. परंतु दादांच्या म्हणण्यानुसार आणि आमचे नेते आहेत आणि लोकांचासुद्धा फार मोठा आग्रह होता की आपण उभं हे शेवटचं इलेक्शन म्हणून आपण इथे उभा राहा आणि या विधानसभेचा आपण शेवट शेवटचा हा समजून आपल्याला पुढे चांगल्या प्रकारचं आपल्याला एक चांगलं मंत्रिपद मिळू मिळू शकेल आणि आपण सरकार आलं तर त्याच्यामध्ये पुन्हा आपण जाऊ शकणार आणि आपलं कामं या क्षेत्राचा विकास होऊ शकेल. कारण की जे काही आपण पाहतो आज की जे काही विकास झालेला आहे हा मॅक्झिमम आपण एटी पर्सेंट तर माझ्या हाताचंच काम सगळे आहे. जे ज्या प्लॅनिंग सगळं म मान्यता मंजुरी सगळं काम कार्यान्वित सगळं दृष्टिकोनातून इरिगेशन असेल, एज्युकेशन असेल, इंडस्ट्रीज असेल, रोजगार असेल, हा रोजगार तर पण फार मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये दिलेला, त्याला नाकारता येणार नाही. कोणी कोणीही या जिल्ह्यामध्ये रोजगार इतका दिला नसेल तितका रोजगार देण्याचं काम आपण केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक लोकांचा विश्वास निर्माण झालेला आहे की या मान माणूस माणसाला जर आपण आणखीन पुन्हा निवडून दिला तर आणखीन आपल्याला उद्योग इथे आणता येईल आणि रोजगार निर्मिती करण्यामध्ये फार मोठा हात माझा राहणार आहे आणि त्या लोकांना रोजगार देणं हा गरजेचं आहे. आता किती दिवस आमचे लोक फक्त जंगलामध्ये जंगलामध्ये काम करणार आणि जंगलाच्या भरोश्यावर राहणार? आपल्याला कुठेतरी समोर येऊन उद्योग निर्माण करून आपल्या मुलांना नोकरी मिळ मिळाला तर ते आपलं कुठेतरी एक मुख्य प्रवाहामध्ये येतील. आणि हा आमचा एकच उद्देश आहे की त्यांच्याकडे दोन पैसेसुद्धा जमा झाला पाहिजे बँकेमध्ये, हा आमचा उद्देश हे उद्देश आहे.
अं, बाबा, तुम्ही ज्याप्रमाणे विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही पूर्ण पिं- पिंजून काढतात, लोकांची अपेक्षा काय तुमच्याकडनं?
महत्त्वाचा अपेक्षा म्हणजे लोकांना आजसुद्धा तागायत पन्नास पन्नास साठ साठ वर्ष झाले तरी त्यांना जमिनीचे पट्टे मिळाले नाही. मुख्य त्यांचं हे आहे की आम्हाला आमच्या जमिनीचे पट्टे मिळायला पाहिजे. काही समाज आहे ज्यांना आपला दाखले, आदिवासी लोकांच्या दाखले बरोबर मिळत नाही, त्यांचा एक थोडंफार तक्रार आपण या क्षेत्रामध्ये पाहतो. थोडंफार आपलं नॅशनल हायवेचं जे काम आहे थोडा प्रगती व्हायला होतं, परंतु ते आपल्याला काही करता आलं नाही. थोडाफार जे गड्डे होते, मोठे गड्डे, ते बुजवायचं काम आपण केलेलं आहे. थोडं थोडं फार मोठा थोडं काही जास्त नाही, एक दहा बारा किलोमीटरवर आपल्याला लगाम ते आलापेलीचा जे रस्ता आहे थोडाफार खराब आहे, बाकीचे सगळं रस्ता पूर्ण झालेला आहे. नॅशनल हायवेचं काम म्हणजे गाडी जाऊ शकते असं आहे, काय कोणत्याच प्रकारचा बिना त्रासाने जाऊ शकतो अशा प्रकारचा व्यवस्था झालेला आहे. ग्रामीण विभागाचे रस्ते झालेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये थो कामं झालेले आहेत. परंतु लोक कुठे कुठे आपण पाहतो की थोडा वॉटर सप्लायचा जे स्कीम्स आहेत ते सुद्धा कुठे कुठे अर्धवट राहिलेले आहेत, काम व्हायचं आहे. आणि कुठे कुठे बोरिंगचे काम आहे, थोडाफार लोकांचा आज लोकांचं मागणी होतं बोरिंग आपण टाकलं पाहिजे अशा प्रकारचं, म्हणजे पिण्याच्या पाण्याचं थोडाफार लोकांना बॅकलॉग आपल्याला दिसत आहे. त्या दृष्टिकोनातून आता आपल्याकडे जे निधी असेल त्याच्या त्याच्यामध्ये आपण पिण्याच्या पाण्याचं थोडाफार व्यवस्थापन करणार आहोत. आणि पुन्हा मी मीटिंग घेऊन ते जे काही वॉटर सप्लायचे स्कीम्स थांबलेले आहेत ते सुद्धा आपण लवकर कार्यान्वित करणार आहोत. दुसरा म्हणजे आपल्याला गड आपला भामरागडला जवळजवळ बत्तीस कोटीचा लिफ्ट आपला पिण्याच्या पाण्याच्या योजना आहे ते सुद्धा लवकरच मंजूर होणार आहे. एटापल्लीला जवळजवळ पन्नास कोटीचा पिण्याच्या पाण्याच्या योजना आहे ते सुद्धा मंजूर होणार आहे. बावन्न कोटीचा ऐरीचा आहे ते सुद्धा प्रगतीपथावर आहे. पस्तीस कोटीचा सिरोंचाचा वॉटर सप्लाय आपला आपला पाणी पिण्याच्या पाण्याचा वॉटर सप्लाय आपला ह्या नल योजनाचा आहे ते सुद्धा लवकर, म्हणजे त्या चार पाच स्कीम्स आता मोठे म्हणजे जवळजवळ पस्तीस कोटीच्या वर हे स्कीम्स आता लवकरच मंजूर होतील.
बाबा, अ, एकीकडे तुमची मुलगी आता निवडणूक रिंगणात उतरणार आहे, दुसरीकडे तुमचे युतीचे माजी मंत्री अमरीश आत्राम पण ते अ, विरोधात उतरण्याची तयारी करतात आणि या- यामध्ये आता तुम्ही द- दौरे करता, त्यामध्ये टीका टिप्पणी होत आहे, काय बोलणार?
नाही, टीका टिप्पणी तर होणारच आहे. म्हणजे टीका टिप्पणी झालं तरच माणूस कुठेतरी माणूस आहे थोडाफार चुकतो आणि चूक होतातच मान माणसापासून. थोडंफार काय कमी राहिलं असेल लोक तितका ते मला ते लोक माफी करतील, त्याला काही अडचण नाही, थोडंफार काम झालं नसेल, परंतु लोकांना माहीत आहे की हाच एक व्यक्ती आहे जो की आपला या राज्यामध्ये मत मंत्री बनू शकते आणि दमदार मंत्री बनून आपल्या या क्षेत्राचा विकास करू शकेल. प्रतिनिधी जर राहिलो तरी आपण विकास करू शकतो. ते सर्व जनतेला माहीत आहे की आमचं जे क्षेत्राचा विकास खऱ्या अर्थाने कोणाला करायचा असेल ते फक्त मीच करू शकतो, हे लोकांमध्ये एक विश्वास आहे. मुलगी उभा राहील, हरकत नाही, त्यांना माझा आशीर्वाद आहे, त्यांनी ल लढायचं आहे, त्यांना लढलं पाहिजे. आणि विजय पराजय होत असतो, परंतु विजय हा माझा होणार आहे ते तितकं खरं आहे. आणि एका बाजूला मुलगी, एका बाजूला पुतणे, असं म्हणजे पुतणे म्हणजे मुलगाच आणि मुलगी सख्खा मुलगी म्हणजे दोघांचा सोबत लढाई आणि बाकीचे उमेदवारसुद्धा राहतील चार पाच, तर त्या दृष्टिकोनातून एक चांगला ऐतिहासिक लढा इथे सगळ्यांचं लक्ष अहेरीवरच आहे, कारण की इथे सख्खा मुलगी विरुद्ध बाप आणि पुतणे असा या असा या लढाईमध्ये आणि दो दोघेही तरुण आहेत. आणि लोक लोक म्हणतात की आपला बा बाबा बुडगा झाला, हे झाला, बुडगा बिडगा काय बाबा झालेला नाही. आजसुद्धा मला शंभर किलोमीटर चालायला सांगितलं तर सगळ्यांना मी पराजित करू शकतो. मी पहिले जाणार, बाकीचे लोक एक किलोमीटर मागे राहतील, अशा प्रकारचं माझ्या स्थिती आहे.
धन्यवाद. हे होते Dharamrao Baba Atram मंत्री. <clears throat> Venkat Dudwar, Mumbai Tak, Gadchiroli, Aheri.